यांच्या विजयी सभेसाठी आपण सर्वजण आलात. तालुक्याचे आजचे नवनिर्वाचित आमदार सन्माननीय काशीनाथजी दाते सर यांच्या विजय सभेनिमित्त आपण सर्वजण आलात, ते आपल्या सर्वांचे स्वागत करतो. या सरांना निवडून आणण्यासाठी मोलाचे योगदान म्हणजे आपल्या सर्वांचे मार्गदर्शक नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजय विखे पाटील, आपल्या तालुक्याचे नेते सुजितजी झावळे पाटील, आपल्या तालुक्याचे दुसरे नेते राहुल पाटील शिंदे आणि आपल्या तालुक्याचे युवा नेते विजूभाऊ आवटी, त्याचबरोबर सचिन पाटील वराड असतील, दत्तादादा पवार असतील, तालुक्यातील सर्व युवा कार्यकर्ते आणि सर्वांनी आपल्या सर्वांनी परिश्रम घेतले.
डोकं दाखवू का आता? थोडं मागे ना, मागे ना, मागे ना, मागे दोन मिनिटं. तोय मागे चल.
तसेच नगर भागातील जिल्हा परिषद गटाचे नेतृत्व करणारे अरुणजी होळकर साहेब असतील, सर्वच सर्वांनी अतिशय ताकदीने आणि आपल्या घरातले इलेक्शन म्हणून निवडून आणले सरांना. खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो, गेल्या पाच वर्षापूर्वी आपल्या तालुक्यात एक राक्षस जन्माला आला होता, तर राक्षसाचं नाव लंके होतं आणि आपल्या सर्वांच्या आपल्या सर्वांच्या ताकदीने आज या राक्षसाच्या खऱ्या अर्थाने आपण तयार केलेला आहे. पाच वर्षामध्ये यांनी या तालुक्यात नंगा नाच चालवला होता. एम I D सीच्या माध्यमातून असेल, आपल्या युवकांना खोटे गुन्हे असतील, दादागिरी असेल, सर्वांच्या सर्व बाबतीत यांनी अतिशय तालुक्याचा चक्काचूर करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु आपण सर्वांनी मनावर घेऊन त्याचा खऱ्या अर्थाने नाश केलेला आहे. आणि इथल्या यापुढच्या काळात हा राक्षस संपला म्हणजे आपल्या तालुक्यातले, पारनेर तालुक्यात असतील, नगर तालुक्यातले असतील, सर्व लोक गुन्हेगार गोविंदाने नांदतील असे मी आशा व्यक्त करतो. आणि यापुढच्या काळात आपले आमदार काशीनाथ दाते सर सर्वांना योग्य पद्धतीत निर्णय देतील असे मी आशा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या दाते सरांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.